जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवथर येथील मुलांना शिवशंभो मित्रमंडळाकडून महाशिवरात्रीनिमित्त खाऊ वाटप करण्यात आला. शिवशंभो मित्रमंडळ दरवर्षीच विविध उपक्रम राबवत असताना रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिर तसेच अन्नदान करण्याचे काम करत असते, असे प्रतिपादन मंडळाचे अध्यक्ष प्रथमेश पोतेकर यांनी केले. त्यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापिका Shinde madam, Rasal madam, Pawar madam व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अजित साबळे, उपाध्यक्ष महेश साबळे व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मी अध्यक्ष शिवशंभो मित्रमंडळ शिवथर. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवथर या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त थोडासा खाऊ वाटप लहान मुलांना केलेला आहे. आमचं शिवशंभो मित्रमंडळ शिवथर हे पहिल्यापासूनच अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतं. स्वच्छता असेल, खाऊ वाटप असेल, रक्तदान शिबिर आपण दरवेळेस गणपतीमध्ये राबवतो. अशा अनेक प्रकारचे उपक्रम त्या आपल्या मंडळातर्फे राबवले जातात. त्या पद्धतीनेच हा एक उपक्रम त्या लहान मुलांसाठी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या satara त आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, satara. फोन 9356472005.